काय झालं आज? मला माहित आहे उशीर झाला, पण मी जास्त वेळ घेणार नाही आहे. त्या दोन्ही हात वर करून, मुठा आवळून, जरा नरखेडचा आवाज नागपूरपर्यंत गेला पाहिजे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम जय जय श्रीराम, हर हर
महादेव, महादेव.
हर हर मंचावर उपस्थित आपले सत्कार मूर्ती लोकप्रिय आमदार चरणसिंग ठाकूरजी, आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दिनेश ठाकरेजी, माननीय रमेशबाबू कोरडेजी, दिलेशजी ठाकरे, आनंदरावजी राऊत, राजेशजी क्षीरसागर, चेतनजी ठोंबरे, वंदनाताई ठाकूर, मनोजजी कोरडे, किशोरजी रेवतकर, शामरावजी बाराई, उकेशजी चव्हाण, दिनेशजी टुले, प्रफुलजी हवाले, अयुबजी पठाण, सुरेशजी खसारे, राजेंद्रजी सरोदे, माननीय समीरजी उमप, पार्वताताई काळबांडे, निलिमाताई रेवतकर, देवीदासजी कठाणे, इस्माईलजी बारुदवाले, मनीषजी दुर्गे, स्वप्नीलजी नागापुरे, हेमलताताई सातपुते, सतीशजी रेवतकर, वसंतरावजी चापले, अनुपसिंगजी सोळंकी, अनिलजी चौधरी, मयूरजी दंडारे, संजयजी कांबळे, किशोरताई कहाते, सुषमाताई राऊत, अजयजी बालपांडे, माधुरताई बांद्रे, सारंगजी दवडी, सारंगजी दळवी, प्रवीणजी लोहे, या ठिकाणी उपस्थित सर्व माजी नगरसेवक प्रशांतजी खुरसुंगे, धनराजजी खोळे, संजयजी गुरमुळे, माणिकजी बनकर, राजूजी वसुले, अजाबराव नांदेकर, शेषरावजी उनाती, दीप्तीताई वगाडे, पद्माताई मदनकर, अनुसुयाताई वगाडे, पद्माताई गिरटकर, वैशालीताई गुरमुळे, सुवर्णाताई वसुले, कविताताई रेवतकर, सोनमताई कळंबे, आमच्या व्यासपीठावर उपस्थित माननीय ठाकूर वहिनी, उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, खरं तर थोडा उशीर झाला, त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. तहसील कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे. सोबतच या ठिकाणी अमृत महाराजांच्या या आपल्या ITIच्या बिल्डिंगलाही आपण त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. या ठिकाणी नरखेडच्या एका चौकाचे आपण उद्घाटन आज केलं आहे. आणि हे करत असताना नरखेडला येताना एक चांगली तहसील कार्यालयाची इमारत, ज्या इमारतीमधून पुढच्या काळामध्ये आपल्याला सर्व महसुली सेवा या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. मोठ्या प्रमाणावर आपण आता ऑनलाईन सेवा देतो आहे, त्यातनी आपल्याला पुढे जाणार आहोत. खरं तर नरखेड तालुका शहर भारतीय जनता पार्टीने माझा आणि चरणसिंग ठाकूरांचा जो सत्कार केला आहे, या सत्कारामध्ये खरं तर त्यांच्या भावना आहेत. तुमच्या सर्वांच्या भावना त्या हारामध्ये आहे, त्या पुष्पगुच्छामध्ये आहे, त्या हाराच्या पाकळ्यामध्ये आहे, त्या फुलांच्या पाकळ्यामध्ये आहे. कारण जेव्हा आपण सत्कार करतो तो दुहेरी असतो. ज्यांचा आपण सत्कार करतो त्यांना ऊर्जा मिळतं. त्या ऊर्जेतनं आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपली जनसेवा करण्याकरता जनतेचे सेवक म्हणून आम्ही काम करतो. आणि जो सत्कार करतो त्याच्या प्रत्येक पाकडीमध्ये एक अपेक्षा असतं. सत्कारामागे इतक्या अपेक्षा असतात की मी सत्कार केल्यानंतर त्या व्यक्तीने माझा जो कागद दिला आहे, मी जे प्रश्न मांडले आहे त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे, याकरता खऱ्या अर्थाने या सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलं. मला तर खरं खरं या ठिकाणी नरखेड तालुक्याच्या जनतेचे, तुमचे सर्वांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्याचे नतमस्तक होऊन आभार मानायचे आहे का तुम्ही सर्वांनी ज्या पद्धतीने ही विधानसभा निवडणूक लढली, ही गोष्ट खरी आहे. आम्ही 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला. आपल्या शिवसेना भाजप युतीचे आपले राजू पारवे हे पराभूत झाले, आपला खासदार पराभूत झाला. आपल्याला 80,000 मतं कमी पडले या लोकसभेमध्ये, एका बूथवर 20 मतं कमी पडले म्हणून आपण पराजित झालो. पण मला अभिमान आहे, मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या भागाचा आमदार म्हणून चरणसिंग ठाकूर यांना निवडताना ज्या पद्धतीने आपण मतदान केलं आहे, ज्या पद्धतीचं कार्य उभं केलं आहे, खऱ्या अर्थाने नरखेडच्या काटोलच्या विधानसभेमधली सर्वात मोठा निकाल यावेळी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आणण्याकरता, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे मुख्यमंत्री होण्याकरता आपण चरणसिंग ठाकूर सारखा एक इमानदार सज्जन कार्यकर्ता आज विधानमंडळामध्ये पाठवला आहे. खरं तर आज जवळपास 4 लक्ष नागरिक नरखेड काटोलच्या जनतेचा प्रतिनिधी माननीय चरण ठाकूर आहेत. झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत तुमच्या समस्या सोडवण्याची जबाबदारी आज चरणसिंग ठाकूर यांच्यावर आली आहे. शेवटी विधानसभेचा सदस्य म्हणजे खरं तर पहिली जबाबदारी आमची आहे, माझी आणि चरणसिंग ठाकूरची. संविधानाने जे आपण विधानसभा आणि लोकसभेत मत देतो, एक केंद्रातलं सरकार जे मोदींचं प्रधानमंत्री म्हणून सरकार आहे, एक राज्यातलं सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ह्या दोन्ही सरकारमधून डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून आपल्या काटोल नरखेडच्या महाराष्ट्राच्या विकासाकरता या दोन्ही सरकारची पहिली जबाबदारी आहे. आमची दोघांची पहिली जबाबदारी आहे तुमच्या जीवनाचं रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. संविधानाने रस्ता, वीज, पाणी तर आम्ही करणारच आहोत, ते आमची जबाबदारीच आहे. तहसील कार्यालयाचं उद्घाटन झालंच आहे, ते करोच केलंच.
पण पहिली जबाबदारी आहे तुमच्या जीवाचं, तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडण्याकरता आम्ही सर्व काम करणार आहोत. खरं तर चरणसिंग ठाकूर सारखा एक चांगला आमदार, मला त्यावेळी थोडं भीती वाटत होती विधानसभेच्या निवडणुकावेळी की या ठिकाणी आपण चरणसिंग ठाकूरजी मागच्या वेळी पराभूत झाले होते. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये 20,000 चरणसिंग ठाकूराचा पराभव झाला. मागच्या निवडणुकीत मी सुद्धा विधानसभेत लढलो नाही, पण यावेळी मी सुद्धा विधानसभेत निवडणुकीमध्ये लढलो आणि खऱ्या अर्थाने मला सुद्धा जनतेने निवडून दिलं. कामठी विधानसभेमध्ये 1,75,000च्या वर मला मतं मिळाली, मी सुद्धा त्या ठिकाणी निवडून आलो. पण येत असताना मला अभिमान या गोष्टीचा आहे की महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं बहुमत 288 विधानसभापैकी 237 विधानसभा आपल्या निवडून आल्या. आज जर विधानसभेचं सभागृह बघितलं, जसं ग्रामपंचायतचं बघतो आपण, जसं 17 पैकी 15 निवडून येतात, जे सभागृह असतं 2 लोक विरोधी पार्टीमध्ये दिसतात, त्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सरकारमध्ये 288 पैकी 237 आमदार निवडून आले. भारतीय जनता पार्टीकडे 137 आमदार निवडून आले. शिवसेना आणि अजित पवारांचे मिळून आता 237 आमदार निवडून आले. एक मोठं बहुमत. या बहुमतामध्ये सर्वात मोठा रोल हा काटोलच्या जनतेचा आहे, नरखेडच्या जनतेचा आहे. खऱ्या अर्थाने तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते, तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते आणि तुमच्यासारखी संत्र्यासारखी गोड असलेली जनता ही नरखेडमध्ये आमच्या पाठीशी राहिली, म्हणून चरणसिंग ठाकूर त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. आणि एक इंजिन चरणसिंग ठाकूराचा आहे, दुसरं इंजिन चंद्रशेखर बावनकुळेचं आहे. आता मी पालकमंत्री आहे, महसूल मंत्री आहे. जेवढे काही कामं जिल्हाधिकाऱ्याला करावं लागतात ते सर्व कामं महसूल मंत्र्याला करावं लागतात. कलेक्टरचे जेवढे कामं असतात तेवढे महसूल मंत्री बघतात. खरं तर महसूल मंत्री माझ्यावर जबाबदारी आहे. तिसरं इंजिन देवेंद्र फडणवीस साहेबाचं नागपूरमध्ये आहे, ते राज्याचे मुख्यमंत्री आहे. आणि चौथं इंजिन जो आता उल्लेख झाला, आपल्याला अमरावती रोड पासून नरखेड पासून तर वडचिचोली पर्यंत जो रस्ता करणार आहे ते माननीय नितीन गडकरी जी आपल्या सोबत आहे. चार चार लोक नरखेडच्या विकासाकरता, नरखेड शहराच्या विकासाकरता काम करणार आहे. जेव्हा तुम्ही निवडणुकीच्या मतदानासाठी तयार झाले होते, तुम्ही विरोधकाला एवढं पागल केलं होतं, एवढं पागल केलं होतं, त्यांना गावात बसायला जागा ठेवली नाही, इतका प्रचार तुम्ही प्रसार केला. अरे काही लोकांना तर आपल्या गोटानंच आपलं डोकं फोडावं लागलं. मी इतकं पागल करता तुम्ही नरखेडचे लोक. काटोल नरखेड म्हणजे इतके लोक, म्हणजे माझ्या विधानसभेत चरणभाऊ तुम्ही नशिबाना, चरणभाऊ नशिबाना तुम्ही, तुम्हाला एवढे सोन्यासारखे माणसं भेटले आणि सोन्यासारखे कार्यकर्ते भेटले. खरं तर या लोकांनी इतकं पागल केलाय की काही लोकांना डोकं फोडावं लागलं स्वतःच्या गोट्यांनी.
म्हणजे खरं तर हे कशामुळे झालं? जेव्हा जनता तुमच्यावर विश्वास करतं, जनता तुम्हाला मताचं कर्ज येतं, मताचं दान नाही आहे. मताचं दान संविधानामध्ये म्हटलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मताचं दान हे शब्द दिलाय. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मताचं दान नाही तर मताचं कर्ज घेऊन वर जातोय. आणि मताचं कर्ज पुढचे 5 वर्ष इमानदारीनं सेवा करून नरखेडच्या जनतेला त्यांच्या मताच्या कर्जारूपी विकास करून देणे ही आमची जबाबदारी आहे. तो विकास माननीय चरणसिंग ठाकूरजी आणि मी करणार आहे. खरं तर या सत्काराच्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि मी हे ठरवलं आहे, नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता एक वेळा एखादी गोष्ट कामठी विधानसभेपेक्षा कमी झाली चालेल. मी सांगतोय चरणसिंग ठाकूरजी, एखादी गोष्ट आमच्याकडे नाही आली चालेल, पण मागच्या 25 वर्षाचा नरखेड काटोल विधानसभेचा बॅकलॉग भरून काढायची जबाबदारी देवेंद्र फडणवीसजी, माझी, गडकरी साहेबाची आहे. आम्ही तुम्हाला शब्द दिलाय, विधानसभेच्या निवडणुकीत शब्द दिलाय, लोकसभेच्या निवडणुकीत जरी पराभूत झालो तरी शब्द दिलाय. आज मोदी सरकारचं बजेट बघा, आज मोदी सरकारचं बजेट आलाय. मोदी सरकारने आता 12 लाख रुपयापर्यंत उत्पन्न हे इन्कम टॅक्स फ्री करून टाकलाय. आता 12 लाख रुपयेपर्यंत पैसे कमवण्याकरता एक रुपया टॅक्स लागणार नाही. आता माननीय मोदीजींनी आपल्याला जे शेतकऱ्यांकरता साऱ्या योजना या ठिकाणी आणल्या आहे. काल परवा कोणतरी काँग्रेसचा लीडर बोंबलला, अरे लाडकी बहीण बंद करणार आहे, लाडकी बहीण बंद करणार आहे, लाडकी बहीण योजना बंद करणार आहे. मी नरखेडच्या या सत्कारामध्ये सांगतो, जोपर्यंत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आमच्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना आम्ही परमनंट दिल्याशिवाय राहणार नाही, परमनंट दिल्याशिवाय राहणार नाही. आणि गरज पडली तर पुन्हा वाढवू. पण आता हे गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा आता हे बंद होणार आहे. आता गाडीत बसून गोरे गोरे, आमचा भाऊ पहा बरं, चरण भाऊ, काही गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा आहे का? काही लोकांना मोठी सवय आहे, गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा. झालं बापू आता तुमचं काम. आता राज चरणसिंग ठाकूरचा सुरू झालाय, आता राज गरीब माणसाचा सुरू झालाय, आता राज्य हे गरीब माणसाचं आहे, आता हे राज्य समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या विकासाचं आहे, आता हे राज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार, संविधानानुसार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला न्याय द्यायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी नरखेड काटोलच्या जनतेचं खूप आभार मानणार आहे. चरणसिंग ठाकूर सारखा एक कार्यकर्ता, जो कार्यकर्ता मी बघितलाय, मी सुद्धा 1997 मध्ये जिल्हा परिषद मध्ये मेंबर होतो, तेव्हा चरणसिंग ठाकूर जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते, माझे उपाध्यक्ष जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष चरण ठाकूर, मी मेंबर.
पण आज बघा, चरणसिंग ठाकूरांनी समाजातला एक छोटा समाज आहे, आज जात परम धर्माचं राजकारण तुम्ही बाजूला केलं. कधी तेली माळी कुणबी समाजाचं राजकारण बाजूला करून 18 पगड जाती सर्व समाज आज चरणसिंग ठाकूरच्या मागे का उभा राहिला? त्याचा एकच सर्वांचा विचार होता, काटोल नरखेडच्या जनतेचा गावाचा विकास हाच एक शेवटचा त्या ठिकाणी मार्ग होता. आणि म्हणून जाती पातीचं राजकारण बाजूला सारून कोणी जाती जाती काढल्या, कोणी जातीपातीचं राजकारण केलं, 20-20 वर्ष जातीच्या राजकारणावर लोक निवडून आले. पण तुम्हाला माझं अभिनंदन करायचं आहे. मी निवडून आलो गोष्ट वेगळी आहे, मी तर 20-25 वर्षापासून निवडून येतो आहे, पण तुमचं कौतुक करायचं आहे की तुम्ही यावेळी जात धर्म पंथाचं राजकारण केलं नाही. तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, अमृत महाराजांच्या विचारावर राजकारण करून या काटोल नरखेडमध्ये मोठा विक्रम केला. आणि म्हणून तुमच्यासारख्या जनतेला खऱ्या अर्थानं नतमस्तक झालं पाहिजे. तुमचे जेवढे पाया पडून मी आशीर्वाद घेईल तेवढे महत्वाचे आहे. खरं तर तुमच्यासारखी जनता ही आमच्या पाठीशी आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने पुढे जायचं आहे. मला या ठिकाणी सतरंजी संघटनेचं अभिनंदन करायचं आहे. खूप सतरंजी फिरवली यांनी. चरणभाऊ, सतरंजी फिरली. सतरंजीवाल्यांनी तर कसं 20 वर्ष लोकाला अनिल बाबूंनी मूर्ख बनवलं. अनिल बाबूंनी 20 वर्ष काटोल नरखेडच्या जनतेला कसं मूर्ख बनवलं याचा जर बंडाफोड केला असेल तो सतरंजी संघटनेने करून दाखवला. खऱ्या अर्थाने या सतरंजी संघटनेकरताही जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि बंधूंनो, भारतीय जनता पार्टीच्या देवदुर्लभ कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लोकांच्या पाया पडून एक एक मत कमळाच्या चिन्हावर आणलं. तुमच्या त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. आणि गोष्ट खरी आहे, मला तर या ठिकाणी खूप देणं आहे, जावयाला खूप द्यावं लागतं. आता सासूरवाडीच आमची मी आहे या ठिकाणी नरखेडची आहे, त्यामुळं चरण भाऊ तुम्ही जेवढ्या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या कागदावर सह्या मागाल मी तुम्हाला विचारणार नाही कशाचा कागद आहे, जेवढ्या सह्या मागाल तेवढ्या सह्या करायला तयार आहे. आणि मी आज ठरवलं आहे, आज मी आलो तर मी एक गोष्ट करण्यासाठी आलो आहे. चरणसिंग ठाकूराच्या आमदारकीच्या या वर्षीच्या फंडामध्ये जे काही त्यांना 50, 60, 100 कोटी रुपये मिळतील यावर्षी सरकारकडून, काही पैसे डीपीडीसी मिळतील, काही सरकारकडून मिळतील, पण मी ठरवलं आहे की एक्स्ट्रा 10 कोटी रुपये पांदन रस्त्याकरता आजच्या सत्कारानिमित्त नरखेड तालुक्याला माझ्या हिस्सा तुम्ही देणार. चरणसिंग ठाकूराचा हिस्सा नाही, माझा हिस्सा आहे पालकमंत्री म्हणून. या सत्कारामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने जीव लावलाय, ज्या पद्धतीने तुम्ही सर्व आमच्या पाठीशी उभे झालाय, ज्या फुलामध्ये तुमच्या भावना आहेत, तुमच्या सत्कारामध्ये विकासाच्या भावना आहेत, 10 कोटी रुपयाचे शेतकऱ्याचे पांदन रस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि गोष्ट खरी आहे, मी आता गावातली वाळू गावामध्ये वापरण्याकरता देणार आहे, गावातली वाळू गावातले पांदन रस्ते करण्याकरता. नरेश हरसळे या ठिकाणी बसले आहे. मागच्या वेळी मी पालकमंत्री होतो, त्याच्या गावाला 40 लाख रुपये दिले होते, तेव्हा त्यांनी गावातले सर्व नदी नाले खोल करून सर्व मटेरियल त्यांनी पांदन रस्त्याकरता वापरलं आणि सारे गावाचे पांदन रस्ते करून दिले. शेतकऱ्यांना आता चिखलाने जावं लागत नाही, आता गावात मोटरसायकल शेतामध्ये जातो आहे. असे रस्ते या ठिकाणी केले आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शहरातील 200 लोकांचे पट्टे वाटप असेल, या ठिकाणी अंडरग्राऊंडची वायरिंगचं काम झालं आहे ते बाकीचं काम असेल, खरं तर या ठिकाणी अनेक काम आपल्याला करायचं आहे. जवाहर वाचनालयाची नवीन इमारत बांधायची आहे, शहरात ई लायब्ररी सुरू करायची आहे, आठवडी बाजार नगरपालिकेची नंबरची शाळा करायची आहे, स्मशानभूमी नव्याने बांधकाम करायची आहे, 2 समाज भवन, कुणबी समाज असेल, तेली समाज असेल, माळी समाज असेल, या समाजाकरता समाज भवन बांधायचे आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवनाचं नूतनीकरण करायचं आहे. 5 वर्षात नरखेड शहराचा पूर्ण कायापालट करायचा आहे. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने जो रस्ता आता सांगितला तो रस्ताही मी गडकरी साहेबांकडनं करतो आहे. एक संत्रा कॉरिडॉर म्हणून हा अमरावती रोड पासून तर वडचिचोलीच्या रोड पर्यंत मधात नरखेडला जोडणारा आणि नरखेडची किंमत हे 100 पटीने वाढवणारा हा रस्ता आम्ही त्या ठिकाणी गडकरी साहेबांकडनं करून घेणार आहोत. बंधू भगिनींनो, हे करत असताना मी एवढंच सांगेल, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या निवडणूक आहे. अरे 2024 हे कार्यकर्ते, 2024 हे नेत्यांचं वर्ष होतं. आम्ही आमदार खासदार निवडून आलो, 2024 होतं, पण 2025 हे कार्यकर्त्यांचं वर्ष आहे. या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये तुम्हाला सर्वांना सत्तेमध्ये यायचं आहे. आपले सर्व नगरसेवक निवडून आले पाहिजे, आपला नगराध्यक्ष असला पाहिजे. कारण केंद्रातलं मोदी सरकार, महाराष्ट्रातलं फडणवीस सरकार, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडनं येणारा पैसा हा डायरेक्ट नरखेडमध्ये येत नाही. त्या नगरपालिकेचं एक रेल्वे फाटक आहे, तिथे पाठवावा लागतो. जोपर्यंत नगरपालिकेत पैसे जात नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. माझी जबाबदारी आहे पैसा पाठवणे, चरणसिंग ठाकूराची जबाबदारी आहे पैसा पाठवणे, पण जाईल कुठं? त्या जिल्हा परिषद माध्यमातून जाईल, त्या पंचायत समिती माध्यमातून जाईल, त्या नगरपालिकेमध्ये जाईल. ती नगरपालिका पुढे विकास करेल. तुमच्या आणि माझ्या मधात नगरपालिकेचं रेल्वे फाटक आहे, इकडे जिल्हा परिषद आहे. उद्या जिल्हा परिषदला पैसे दिले तरच ते खाली येतात. आणि म्हणून जेवढ्या महत्वाची निवडणूक विधानसभेची आहे त्यापेक्षाही महत्वाची निवडणूक नगरपालिकेची आहे. तुम्हाला जर केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला आपले प्रतिनिधी द्यावे लागतील. आणि म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे, इथनं गेल्यावर घरोघरी जा, इथनं गेल्यावर घरोघरी जा. 8800002024, 8800002024, 8800002024 या नंबरवर माननीय मोदींच्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे मेंबर होण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी या मेंबरशिपमध्ये भाग घ्या.
आणि मी चरणसिंग ठाकूर ठरवलाय, आता मी GR काढतोय. उद्या माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, देवेंद्रजींनी एक GR काढलाय, ज्यामध्ये 500 मतदाराच्या मागे एक विशेष कार्यकारी अधिकारी आम्ही नेमतो आहे. 10वा वर्ग पास असलेला कार्यकर्ता आमची बहीण विशेष कार्यकारी अधिकार होणार आहे. आणि 12-13 प्रकारचे अधिकार आम्ही आता विशेष कार्यकारी अधिकाराला देणार आहोत. या नरखेडमध्ये जवळपास 200-250 कार्यकर्ते पुढच्या 15 दिवसामध्ये विशेष कार्यकारी अधिकारी होणार आहे. आणि ते कार्यकर्ते तुमच्या जनसेवेकरता गावागावात जाऊन तुमच्या योजना करून देण्याकरता काम करणार आहे. आम्ही त्यांना जनसेवक म्हणणार आहोत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने उद्याचे संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, लाडक्या बहिणीची योजना असेल, याची कमिटी आपण करणार आहोत आणि निश्चितपणे न्याय देणार आहोत. मी एवढंच सांगेल, नरखेड काटोल तालुक्याच्या विकासाकरता खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने तुम्ही मतदान केलं आहे, तुम्ही आमच्यावर असंच प्रेम ठेवा. तुम्ही आपलं प्रेम कमी करू नका, तुम्ही आमच्यावरचं प्रेम कमी होऊ देऊ नका. चरणसिंग ठाकूर असा कार्यकर्ता आहे, मी आमदार मंत्री असताना ते आमदार नव्हते. मी बघितला चरणसिंग ठाकूरांना. चरणसिंग ठाकूर फक्त काटोलचे नगराध्यक्ष होते, पण काटोलचे नगराध्यक्ष राहू नये, जे एक छोटा नगराध्यक्ष मंत्रालयाच्या 7 मजल्यावर 50 वेळा फिरायचे आणि आपला नरखेड काटोल करता काम करायचे. अरे जे मंत्री होते, जे आमदार होते, ते कधी मंत्रालयात फिरायचे नाही, कधी 7 मजले पायी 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 पायऱ्या चढत नव्हते. पण चरणसिंग ठाकूर सारखा एक कार्यकर्ता रात्रंदिवस पायऱ्या चढत चढत एक नगराध्यक्ष म्हणून काम करत होता. बघा परमेश्वराची कृपा काय झाली, परमेश्वराची कृपा झाली, ज्यांनी आमदार केलं होतं ते मंत्रालयामध्ये येत नव्हते. चरणसिंग ठाकूर आमदार नसताना मंत्रालयात येत होते. चरणसिंग ठाकूर आमदार नाही तर मंत्रालयात रोज यायचे. जो आमदार होता, ज्याचं काम होतं ते येत नव्हते. आज बघा चरणसिंग ठाकूरांना त्या मंत्रालयामध्ये काम करायला तुम्ही पाठवलं आणि जे होते त्यांना घरी पाठवण्याचं काम आपल्या नरखेड काटोलच्या जनतेने केलं, नरखेड काटोलच्या जनतेने केलं. आणि बंधू भगिनींनो, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, जे जे काही सांगाल, जे जे काही कर्तृत्व कर्तव्य आमच्या समोर येईल ते काटोल नरखेड करता करण्याचा प्रयत्न करू. एवढंच नाही तर माननीय चरणसिंग ठाकूर आता शिवराज सिंग चौहानांना भेटले आणि एक चांगला संत्र्यावर काम करणारा, संत्र्याचं प्रोडक्शन वाढवणारा, संत्र्यावर प्रक्रिया करणारा एक चांगला मोठं सेंटर नरखेडमध्ये आणण्याचाही प्रयत्न करत आहोत. आणि एक चांगलं कापसावर त्या ठिकाणी मोठी, छोटी मोठी नाही, कापसावर प्रक्रिया करून 1000-2000 मुलांना रोजगार देणारी एक MIDC मध्ये आपल्याला वस्त्रोद्योगची एक चांगली मोठी कंपनी सुद्धा आपण नरखेडला आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. एकीकडे नरखेडला औद्योगिक विकास आपल्याला करायचा आहे, शेतीचा विकास करायचा आहे, शेतात लोकांना पांधन रस्ते मजबूत करायचे आहेत. खऱ्या अर्थाने 48 विभागाच्या 48 योजना आपल्याला नरखेड काटोलमध्ये उभ्या करायच्या आहेत, याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, तुम्ही दिलेला सत्कार त्यामधले अपेक्षा, त्यामधल्या भावना राखणे आमची जबाबदारी आहे, ते निश्चितपणे राखू. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे पारदर्शी सरकार आहे, गतिशील सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून काटोल नरखेडचा पूर्ण विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, चरणसिंग ठाकूरांना निवडून दिलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे हात जोडून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.